हाय गाईज, आता माझ्याबरोबर आहे, ह्याचं नाव काय? संस्कार. संस्कार आहे माझ्याबरोबर आणि ते गाणं मारणार आहे. मन वरलं ग तुझं प्रेम भरलं ग तुझं, मन मन वरलं ग तुझं प्रेम भरलं ग तुझं. कशी व्हिडिओ कशी येते आता बघा. तुझं नाव काय रे? नाव काय?
नाव काय?
नाव आठवना झाले.
काय नाव गाव पत्ता काय?
दाद्या, गाणं म्हण, म्हण की, म्हण की बाबा. म्हणायच का नाही? व्हिडिओ चालू केलाय, म्हण की रे.
पुष्पाचं गाणं म्हणते.
म्हणते इकडे म्हण ये, म्हण ये. अरे, ह्याचा दात कसा काय पडलाय रे?
हेच नाही त्याला दात आता.
ह्याचा पण दात पडलाय, ह्याचा पण दात पडलाय.
आहे की.
ह्याचा पण दात पडलाय. तुम्हाला मी बकऱ्याचे दात बसूया काय? हा, एवढे एवढे असतात. बसूया काय रे बकऱ्याचे दात?
त्यांच्या घरात बघ.
हे बघा, जर उठलाय भावाला. जर कशानं उठते माहीत आहे? जर कोंबड्याचा मग काय घेतलास <laughs> तर जर उठते.
अरे सायकल.
सायकल ना रे, सायकल. इकडे रोड रोलर म्हण.
म्हण की रोड रोलर.
रिक्षा म्हण.
इश्का. ए समर, इकडे. म्हण की. अरे इकडे की.
बारक्या पोरांवरचा डॉन.
आवा काय यो?
संस्कार, बारक्या पोरांवरचा डॉन.
गलीचा बिबट्या.
गल्लीचा बिबट्या.
केवल्य
कसा आहे ना? कैवल्य, कैवल्य.
नवीन घेतलास काय?
काय?
मोबाईल.
होय, नवीन घेतला रे, कालच घेतला ना, आत्ताच घेऊन आलो तासाभरापूर्वी.
दुकानात डायरेक्ट?
डायरेक्ट दुकानात. नाव सांग ए, मनगिरी गाणं मनगिरी.
दादाची झाली चड्डी वल्ली.
रा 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 रा. दादाची झाली चड्डी वल्ली म्हणाली. अरे, चड्डी तुला मगाशी सांगितलं चड्डी. हे चिकन 65च्या पार्टीला पैसे दिले नाहीत बघा या लाल ड्रेसच्या पोरग्यानं. आणि हे बघा बारकं पोरग समर्थ. एडे एडे एडे, थांबा, दुसरा एक कार्यकर्ता आला बिबट्या, ह्याला धर. एडे, हेते हेते ये, तुझ्याबरोबर बोलायचं जरा. तुझं नाव काय सांग पहिला.
अमृत मोरावणे.
अमृत मोरावणेचं नाव आहे. आणि विषय काय माहीत आहे, 6 महिन्यानं दिसायला लागला. ते पण काल पार्टी होती म्हणून आला या. आत्ता पोरांच्या यायला लागली पार्टी आहे म्हणून.
थांब, किती दिवस झालं मला बघून तू? किती दिवस झालं?
एक महिना.
काय सांगतो, एक महिना, 5-6 महिने झाला असेल. दादा येते आता पोरांच्यात? कवा कवा येते? पार्टी असल्या?
होय, विचार त्याला.
पार्ट्या असल्या तेवढे येते आणि नंतर गायबच होत्या. हे पार्टीला तर येते हो. आणि हे बघा, बारक्या पोरांच्या 65च्या पार्टीमध्ये जाऊन खाऊन येते तंबी दाखवून.
त्या सायाला तडते सायाला.
सांग इकडे काय सांग, सांग इथे, इथं सांग, व्हिडिओ सांग की पैसे काढत नाही आणि 65 खाऊन जातो या.
काय सांग, सांग, काय सांग.
कधीची गोष्ट आहे?
परवा.
परवा म्हणजे कधी? एक महिना झाला असेल ना? किती खाल्लं 65? दोन तीन खाल्लं.
दोन पिशवी.
होय, दोन पिशवी.
दोन पिशवी.
आणि पैसे मागितल्यावर काय म्हणला?
देणार नाही. चल जा.
असा म्हणला, चल जा, देणार नाही. असा यो दाद्या आहे बघा.
असलं दादे आहे. दुसऱ्याने काढली आणि आपली देत नाही दाखवून.
<laughs> चिंगूस.
काल माझं 5 रुपये बाबीच्या दुकानात जाऊन ती खायला मागितलं, देत नाही.
चिंगूस मारवाडी म्हणाली. कोण?
हे दाद्या काल माझं 5 रुपये कुरकुरे.
बघा, दाद्या किती आरोप आहेत बघा, नुसतं दाद्या आरोप आहेत. याला.
सूर्याची ईद आहे.
अजय जांभळे माझा आता कॉपी करायला लागली युट्यूबवरती. आता भावाचं चॅनल काढायचं आहे.
चॅनल बिल आम्ही तसलं काढत नाही, व्हिजे काय पण तेवढंच टाइमपासला केलता व्हिडिओ.
व्हिडिओ कसला झालाय? मित्र मैत्रिणी मित्र मैत्रिणी सगळी फिरायला छत्री रेनकोट घालून.
आणत नाही. आम्ही काय पितोय बी?
तिब्बल शीट, तिब्बल शीट गेलती काय आहे?
डबल होतो आम्ही.
नाही, तिब्बल शीट मी बघितली कोण कोण होतं.
ती बाकीची मी डबल होतो.
भाऊ आपला डबल होता, त्याच्या आवडत्या गाडीला घेऊन गेला, <laughs> आवडत्या गाडीला घेऊन ड्रायव्हिंग करत गेला असं म्हणायचं होतं मला.
ए. एखाद्याचं द्या उठवायचं, तुझ्याकडे शिकावं.
नाही, द्याव नाही उठत भाऊ.
नाही कुठे, व्हिडिओ तर चालू करते काय बंद आहे.
हे ना अंघोळ करा नाही भावानं दाद्यानं आणि आली बघाय बसायला कसं.
काय मला वाटतं व्हिडिओ बंद आहे.
काल अजून बिर्याणी केलाय ना.
काल पार्टी होती यांची.
रडग्यानं आज बिर्याणी करायची का उगा? काल केली.
काल पार्टी गेली. किती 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 रुपये काढलेला तरी?
दाद्या.
मग आम्ही दिला असते 50-50.
होय.
100.
60-60 रुपये.
होय.
जिरा सोडा आणि पिलाय.
काय ते बाबीच्या घरात गेलती त्याच्या.
तरी तू घरात घरात जेवला
महालक्ष्मी बाजारच्या सीसीटीव्ही जाऊन.
कोण, समर?
होय, विचार की त्याला.
होय रे, आणि त्यालाच घ्यायला नाही वाटतं, त्यालाच घ्यायला नाही.
700 रुपये आणलेली सगळ्या बिर्याणी, चाचा बिर्याणी.
तुला घेतलेला काय?
मला सांगितलं.
मग गेलतास का?
जायचं रे, खाऊन यायचं. दाद्यानं पैसे द्यायला नाही आणि बिर्याणी खाऊन आलाय.
दाद्या काल आणि खाल्ला आणि बापूंच्या आणि गेला खायला.
होय काय?
होय.
चाचा बिर्याणी आहे ना का ती 700 रुपयाला.
मग 700 रुपये आणायची रे.
आमच्याकडे 300.
हे समर्थ आहे बघा. माझे नाव समर्थ, मी आता तिसरीला आहे.
माहिती लागली.
तिसरीला. कितवीला आहेस? हा, तू कितवीला आहेस? मला माहीत नाही काय म्हणलास?
सरळ सांग की.
तिथं सांग व्हिडिओ.
सांग, पुढं बघ. इकडं बघ, पुढं बघ, ए.
हा, व्हिडिओ सांग. आणि ते पांढरं काय लावले डोक्याला? डोक्याला इथं कपाळाला.
कपाळाला.
माती <laughs> महादेवाला होय. सरळ सांगे मग ही भीत बदली म्हणून. तिथं आणि काय? टिक्का.
हाय काय?
अष्टीगंध म्हणतात त्याला.
हाय काय आज? आज काय हाय काय म्हणलं?
भाऊ आमचं गाणं म्हणणार आहे म्हणून थांबले.
ईद आहे नव्ह का?
मन भरलं ग तुझ थाना, मन पडलं ग तुझ मना. दाद्या गाणं माहिती, दाद्या गाणं म्हणाला.
काय म्हण की.
म्हण जरा, म्हण जरा, म्हण.
म्हण.
नाही कट्टा करायला मार तुला.
ए, म्हण रे.
म्हण की जरा, म्हण की.
म्हण लवकर.
म्हण लवकर, दोन डायलॉग म्हण. समर्थ म्हणाला की मित्राला मारता तुझ्या.
पुढं म्हण, म्हण. म्हणतेस का नाही?
ते मन भरलं ग तुझं, प्रेम वरलं वरलं ग तुझं.
पाखरा.
हा. पाखरा.
म्हण म्हण म्हण.
आजाद केलं तुला पाखरा.
उठल्यापासून 7 वाजेपासून गाणं म्हणत.
आजाद केलं मन गाणं आता म्हणायला लागतंय आमच्या युट्यूब साठी.
म्हण. तोंड इकडे, तोंड इकडे, कॅमेरा बघून म्हण.
हा. चिव इकडे. इकडे चिव, व्हिडिओ.
केलं तुला.
नाही नाही, तसं नाही ते वेगळं आहे.
सरळ म्हण, सरळ म्हण, सरळ म्हण. जरा जरा तुला हात कसा लागतो? म्हण, म्हण लवकर. म्हण की मग.
म्हण रे. नाही नाही, तुझं म्हणायचं.
तू काय काय म्हणलं? तुला म्हण.
म्हण लवकर.
इकडं बाग.
समर्थ दोस्ताला म्हणायला लाव की गाणं. हा हा, दात बघून म्हणतोय.
म्हण की.
मग तू म्हणा, मग का म्हणलास गाणं म्हणणार आहे मी?
म्हण म्हण.
म्हण की रे दाद्या, मारायला केवढं, म्हण की गाणं.
मग.
म्हण की रे बाबा.
तुला तर तुझं तू गाऊन.
अरे अरे अरे, काय दिसाले? चड्डी घाल, चड्डी घाल, चड्डी. चुकून गटारात पडलं तर
ब्लॅकबेरी.
विषय वेगळाच होईल. चला बाय. आज सोमवार आहे, दाद्याला सुट्टी आहे, निवांत असते भाऊ.
आता निघाले.
त्या बारक्या पोरांनी ईदची सुट्टी आहे, त्यामुळे निवांत आहे. आणि दाद्या काय शाळेला जातच नाही, त्याला 12 महिने 24 तास सुट्टी असते. ते बघा दात कमान कसे आहे. अरे काय करायला चड्डीत जाऊन त्याच्या. <laughs>